अणुरेणूतून शब्द प्रकटती, चला चला पुढती. अणुरेणूतून शब्द प्रकटती, चला चला पुढती. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. नवयुग आले प्रभातयाची, पहा दिसत दिव्य. शून्यामधून विश्व उभारू, जिद्द असे भव्य. हृदयांतरीच्या अशांततेचा वणवा झणी विझला. हृदयांतरीच्या अशांततेचा वणवा झणी विझला. उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग नवा दिसला. अणुरेणूतून शब्द प्रकटती, चला चला पुढती. अणुरेणूतून शब्द प्रकटती, चला चला पुढती. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. नवी चेतना अंतरी स्फुरली, दुबळेपण गेले. नैराश्याच्या होळीमधून तेज नवे आले. मानवतेच्या मार्गावरती, मानवतेच्या मार्गावरती उठते जरी ज्वाला. अमरत्वाची फुले वेचुनी गुंफुया माला. अमरत्वाची फुले वेचुनी गुंफुया माला. अणुरेणूतून शब्द प्रकटती हो, अणुरेणूतून शब्द प्रकटती, चला चला पुढती. विज्ञानाचा प्रकाश घडे दिव्य क्रांती. नको खिन्नता नको दीनता, नवसूर्य पहा उगवतो. उत्कर्ष पहा झळकतो, संघर्ष पहा बहरतो. नसा नसातून जोश उसळतो, नसा नसातून जोश उसळतो, नव आशा चित्ती. अणुरेणूतून शब्द प्रकटती, चला चला पुढती. अणुरेणूतून शब्द प्रकटती, हो. अणुरेणूतून शब्द प्रकटती, चला चला पुढती. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती, घडे दिव्य क्रांती, घडे दिव्य क्रांती.